श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला व्रत हे पाळलं जातं. त्याचबरोबर या निर्जला एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग हे तयार होत आहेत आणि ह्या शुभयोगामध्ये निर्जला एकादशीचं व्रत केल्याने त्याचे शुभ फळ हे प्राप्त होते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबांना भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि अनेक लाभ देखील होत असतात. व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, इच्छापूर्ती होण्यासाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. निर्जला एकादशीचं व्रत हे खूप कठीण व्रत मानलं जातं आणि हे व्रत कठीण का मानलं जातं तर पहा, या दिवशी निर्जला एकादशीला पाणीसुद्धा ग्रहण केलं जात नाही, म्हणूनच या एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत हे मानलं जातं. हे व्रत जे आहे तर ते पांडवापैकी भीम यांनी केलं होतं आणि कठीण तपश्चर्या करून त्यांनी योग्य ते फळ हे प्राप्त केलं होतं. म्हणूनच या एकादशीला भीमसेन एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. त्यामुळेच बघा, या एकादशी तिथीला जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या तिथीचं जे व्रत जे आहे तर ते करावे लागेल. त्याचबरोबर एकादशी तिथीला स्नान करण्याला त्याचबरोबर दान करण्याला देखील विशेष महत्त्व दिलं जातं. पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला अतिशय पुण्य हे प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणूनच बघा, आपल्याला जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ ही करायची आहे. त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत, दोष आहेत, नकारात्मकता असेल, शत्रुबाधा असेल, करणीबाधा असेल, यासारखे जे दोष आहेत तर ते देखील दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका.
व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण वाटत असेल तर तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय कुणी करायचा आहे. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, त्याचबरोबर पुरुष देखील हा उपाय करू शकतात. तर पहा, आपल्याकडून छोट्या मोठ्या किंवा कळत न कळत चुका, पाप, वाईट कर्म हे आपल्या हातून घडत असतं. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच. माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच आणि ह्या ज्या इच्छा आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या यासाठी आपण खूप सारे प्रयत्न देखील करत असतो, खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत करत असतो. आणि तर पहा, असे प्रयत्न आणि मेहनत करून देखील आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या कधी कधी पूर्ण होत नाही. पहा, हे कशामुळे होत असते तर आपल्या कुंडलीमधील जे ग्रहदोष आहेत तर ते जर कमकुवत असतील तर आपण खूप सारे कष्ट मेहनत केली तरीसुद्धा आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. म्हणूनच आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच अशा विशिष्ट तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, तुम्हाला उपाय कसा करायचा आहे. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. तर पहा, जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊन देखील स्नान हे करू शकता. तर पहा, एकादशी तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जर स्नान केलं तर आपले पित्र देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आपल्याला कृपा आशीर्वाद देखील लाभतो. आणि जीवनातील वाईट संकट असतील, कर्म असतील त्यांचा नाश होऊन व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होतात आणि त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि पहा, प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं. मग अशा वेळी तुम्ही हा उपाय घरच्या घरी देखील करू शकता. तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता पहा, सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. पहा, बरेच जण पवित्र गंगेमधून बॉटल भरून आणत असतात आणि ह्या प म्हणजे पाणी आहे ते जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालेल किंवा मग पूजेच्या साहित्य जिथे भेटते तिथे तुम्हाला गंगाजलची बॉटल ही मिळून जाईल. तर ते तुम्हाला एक चम्मचभर गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो आणि जर आपला कुंडलीतील गुरुग्रह जर मजबूत असेल तर आपण जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत, संकट आहेत ते सर्व दूर होऊन जातात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. म्हणून आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि पहा, जर तुम्हाला कुणाचा नजरदोष लागलेला असेल, काही शत्रुबाधा असेल तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तुळशीपत्र देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
हे टाकल्यामुळे देखील आपले जे काही आरोग्याच्या समस्या आहेत त्या तर दूर होतातच आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ही निर्माण होते. माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे आपल्याला हे जे काही साहित्य सांगितलेलं आहे हे सर्व टाकून आंघोळ ही करायची. आता बघा, ह्या ज्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पहा, आंघोळ करताना काही जण खूप चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. सर्वात अगोदर गुडघ्यावरती पाणी टाकतात किंवा मग डोक्यावरती पाणी टाकतात. तर असं आपल्याला करायचं नाही. तर आपल्याला एक मग भरून घ्यायचा आहे, तो सर्वात अगोदर उजव्या खांद्यावरती टाकायचा आहे. दुसरा मग भरून घ्यायचा, तो डाव्या खांद्यावरती टाकायचा. त्यानंतर तिसरा मग भरून घ्यायचा आणि तो डोक्यावरती टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ ही करायची आहे. आणि पहा, एकादशी तिथीला अंगाला साबण देखील लावला जात नाही, म्हणून तुम्हाला चुकूनही या दिवशी अंगाला साबण किंवा डोक्याला शॅम्पू हा लावायचा नाही. जर आपण काही दोष विरहित जर आंघोळ केली तर आपल्याला त्या जे काही आपण उपाय करतो त्याचं फळ हे प्राप्त होते. त्यामुळे ह्या ज्या दोन चुका आहेत ना त्या तुम्हाला करणं टाळायचं आहे आणि अशा पद्धतीने आंघोळही करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.